Sharayu's Kitchenमध्ये आपण एक मस्त आता भरता बघणार आहे. तर तो भरता कशाचा आहे, तर पोटॅटो भरता आहे. तो म्हणजे तंदूर पोटॅटो भरता करणार आहे. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपल्याला सगळ्यात प्रथम बटाटा लागणार आहे, लसूण लागणार आहे म्हणजे लसणाच्या पाकळ्या लागणार आहे, दही लागणार आहे, मिरची लागणार आहे, कांदा लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, मीठ लागणार आहे आणि जिरेपूड लागणार आहे आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. आपण गॅसवर जाळी ठेवून सगळ्यात प्रथम आपण बटाटा, मिरची आणि लसूण भाजून घेणार आहोत. लसूण आणि मिरची आपली पटकन भाजणार आहे, त्यामुळे एका बाजूला ठेवलेलं आहे. ते थोडं भाजलं की आपण काढून घेणार आहोत. आता मी बटाटा जास्त वेळ भाजायला ठेवलेला आहे आणि लसूण आणि मिरची आपली भाजून झालेली आहे. आता ही मी छान मीठ घालून आणि जिरेपूड घालून छान कुस्करून घेणार आहे. तोपर्यंत आपला बटाटा भाजून होईल. आपला बटाटा छान शिजलेला आहे, उकललेला आहे, म्हणजे आतून बटाटा आपला शिजलेला आहे. तर हा आता आपण गॅस बंद करायचा आणि हा शिजलेला बटाटा गार पाण्यात घालायचा आणि साल काढून मी छान कुस्करून घेणार आहे. आपण मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर छान मॅश करून घेतलेली. आता त्यामध्ये कांदा घालायचा आहे, आणखीन कोथिंबीर घालायची. जेवढी कोथिंबीर घालता येईल तेवढी घाला, कोथिंबीरीने छान चव येते. पुन्हा दही घालायचं आहे. आता मी ह्यामध्ये बटाटा गार झाला की मॅश करून घालणार आहे. आता आपण ह्या मॅश केलेला बटाटा, दही सगळं मिश्रण एकसारखं छान हलवून घ्यायचं आहे. चांगलं हाताने चांगलं मिक्स करायचं आहे. त्यांनी काय होणार आहे, त्याची टेस्ट खूप छान येणार आहे. असे अतिशय टेस्टी स्मोकी फ्लेवरचं हे भरता तयार होतो. आता आपण ह्याला फोडणी घालूया. आता आपण ह्याच्यावर तयार फोडणी ओतायची आहे आणि एकसारखं सगळं छान हलवून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये मी मोहरी, हिंग, हळद घातलेलं आहे. वाढते वेळी आणखीन तुम्हाला जर पातळ हवं असेल तर तुम्ही दही घालू शकता. अतिशय छान स्मोकी फ्लेवरचं हे भरता तयार होतं. पराठ्याबरोबर, तुम्ही रोटीबरोबर खाऊ शकता. एवन आपल्या भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागतं. आता आपण हे एका डिशमध्ये सर्व करूया.